जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला सोळा दिवस होऊन गेलेले आहेत. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून जगभरातील बौद्ध संघटना, उदाहरणार्थ the World Fellowship of Buddhist असो, बुद्धिस्ट ग्लोबल नेटवर्क असो, अशा संघटनांना व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून, ईमेलच्याद्वारे आम्ही या आंदोलनाविषयी माहिती दिलेली आहे. त्यांच्याकडून आपल्याला पूर्ण सपोर्ट, सहकार्य मिळत आहे. संयुक्त राष्ट्र संघामध्ये हा आता मुद्दा गाजणार आहे. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी संयुक्त राष्ट्र संघात बौद्ध राष्ट्र आता जाणार आहेत. जगभरातील बौद्धांनी महाबोधी महाविहार वाचवण्यासाठी ऑनलाईन पिटिशन साईन केलेले आहेत. जगभरातील लाखो करोडो बौद्ध लोकांनी या पिटिशनवर साईन करून पाठवलेले आहेत. तुम्हाला देखील हे पिटिशन साईन करून पाठवायचे असेल तर आमच्या फेसबुक पेजवरती हे पिटिशन उपलब्ध आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आमच्या फेसबुक पेजची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. Lord Gautam Buddha animation movie असे फेसबुक पेजचे नाव आहे. भीम आर्मीचे कार्यकर्ते देखील बुद्धगयात पोहोचलेले आहेत आणि ते देखील बौद्ध भिक्षूंसोबत उपोषणाला बसलेले आहेत. Dr Babasaheb Ambedkar यांचे नातू भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन स्वाक्षरी मोहीमवरती सही करून या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे आणि ते देखील या आंदोलनामध्ये सहभाग होणार आहेत. त्यांच्या भारतीय महा बौद्ध महासभाच्या माध्यमातून त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. Vilas kharat यांनी या संदर्भात माहिती त्यांच्या ऑफिशियल फेसबुकवरती दिलेली आहे. Vilas kharat यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण एक माहिती पोस्ट केलेली आहे. ते लिहितात, महाबोधी महाविहार मुक्ति आंदोलन को समर्थन करने के लिए अट्ठाईस फरवरी को नीचे संलग्न ज्ञापन अपने जिले के जिलाधिकारी, उप जिलाधिकारी या संबंधित अधिकारी को अवश्य दे. महाबोधि महाविहार आंदोलन पूरी दुनिया में फैल चुका है. सभी O B C, S C, S T, बहुजन, बौद्ध देश के जागरूक नागरिकों से अनुरोध है कि इस आंदोलन को और मजबूत बनाए और महाबोधि महाविहार को महंत के कब्जों से मुक्त करने के लिए अपना सहयोग दे. भारत की विरासत को बचाने के लिए अपना सहयोग दे. भगवान बुद्ध भारत ही नहीं, विश्व में भारत की आन बान और शान है और भारत की विश्व में पहचान है.
यदि बुद्ध की यह विरासत नहीं बचेगी तो भारत का गौरव और अस्मिता ये ब्राह्मण पंडे खत्म कर देंगे. इसलिए घर से निकले और अट्ठाईस फरवरी को पूरे देश में व्यापक प्रदर्शन करे और ज्ञापन दे. मित्रांनो, या ज्ञापनची कॉपी Vilas kharat यांनी त्यांच्या सनातन धम्म या फेसबुक पेजवरती अपलोड केलेली आहे, त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती अपलोड केलेली आहे. या ज्ञापन पेजची जर कॉपी आपणास हवी असेल तर ते आपल्याला आमच्या official Facebook account Lord Gautam Buddha animation मूवीवर देखील उपलब्ध आहे. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, महाबोधी महाविहार याला ब्राह्मणांच्या तावडीतून आता जर आपण मुक्त केले नाही तर महाबोधी महाविहार नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की महाबोधी महाविहार येथे प्रतिक्रांतीवादी लोक तथागत बुद्धांच्या मूर्तीचे विकृतीकरण करत आहेत, विटंबना करत आहेत, तसेच बनावटी देवी देवतांच्या मूर्तीची स्थापना तिथे करत आहेत आणि हे राम मंदिर आहे, शिव मंदिर आहे असा प्रोपागंडा तिथे केला जात आहे. धार्मिक विधी, कर्मकांड, पिंडदान, श्राद्ध अशा प्रकारचे अंधश्रद्धा तिथे होत आहे. तसेच हे प्रतिक्रांतीवादी लोक नंगा नाच देखील करायला मागे पुढे बघत नाहीत. महाबोधी महाविहारची आबरू यांनी रसातळाला घालवली आहे. तिथे सम्राट अशोकांचा राजमहाल आहे, त्यावरती बेकायदेशीररित्या हे महंत लोक कब्जा करून आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या सुवर्ण मूर्त्यांची तस्करी चालू आहे. बुद्धांच्या मूर्ती विकून त्यांना देव बनवून हे लोक स्वतःचा उदरनिर्वाह करतात. जगभरातून बौद्ध राष्ट्रांकडून महाबोधी महाविहारला बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी, जनकल्याणासाठी जो निधी प्राप्त होतो त्या निधीवरती त्यांचा डोळा आहे आणि तो निधी मिळवण्यासाठीच ते लोक या मंदिरावरती कब्जा करून आहेत. या निधीचा ते लोक दुरुपयोग करत आहेत. मित्रांनो, बरेच लोक असा देखील विचार करत असतील की दलाई लामा यांनी या लढ्याला अजून पाठिंबा का दिलेला नाही. तर एक गोष्ट मी सांगू इच्छितो की दलाई लामाचे तिबेटियन लोक या लढ्याचे समर्थन देत आहेत आणि तेच पुढे येऊन या आंदोलनाला पाठपुरावा करत आहेत आणि याचे समर्थन त्यांनी केलेले आहे. म्हणून दलाई लामा यांचा या लढ्याला पाठिंबा नाही असं आपण गृहीत धरू नये. दलाई लामा हे कट्टर बौद्ध आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तिबेटियन बुद्धिस्ट मंक्स या लढ्याचे समर्थन करत आहेत, तसेच या लढ्याचे नेतृत्व देखील ते करत आहेत आणि या आंदोलनामध्ये, उपोषणामध्ये त्यांनी देखील भाग घेतलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वपूर्ण हे आहे की तिबेटवरती चायनाने हल्ला केलेला आहे आणि त्यामुळे ते तिबेटियन लोक, लाखो तिबेटियन लोक भारतामध्ये शरणा शरणार्थी म्हणून राहत आहेत आणि भारतावरती प्रतिक्रांतीवाद्यांचं राज्य आहे आणि प्रतिक्रांतीवादी जे सांगतील ते करणे तिबेटियन लोकांना भाग आहे.
आणि म्हणूनच दलाई लामाकडून ते शंकराची पूजा करून घेतात, कधी रामाची पूजा करून घेतात, हे दाखविण्यासाठी की बौद्ध धर्म हा प्रतिक्रांतीवाद्यांच्या देवी देवतांना मानतो. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओज बघून लोकांना असे वाटते की दलाई लामा बौद्ध धर्माची विटंबना करत आहेत, ते तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचे उल्लंघन करत आहेत, बावीस प्रतिज्ञाचे उल्लंघन करत आहेत, बुद्धांनी देव मानला नाही आणि दलाई लामा देवाची पूजा करत आहेत, बुद्धांची विटंबना करत आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, दलाई लामा यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. प्रतिक्रांतीवादी लोक त्यांना जे सांगतील ते करणे त्यांना भाग आहे. भारत हा त्यांचा देश नाही, ते येथे रिफ्युजी आहेत, शरणार्थी आहेत. प्रतिक्रांतीवाद्यांचे या देशावर राज्य आहे. जर या देशावरती प्रतिक्रांतीवाद्यांचे राज्य नसते तर महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आपल्याला इतके वर्ष संघर्ष करावा लागला नसता. आपण या देशाचे मूल निवासी आहोत, तरी देखील आपल्याला या देशामध्ये किती अन्याय अत्याचार सहन करावा लागतो. बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली नसती तर आपले जगणे असह्य झाले असते. आपल्याला माणसातून, आयुष्यातून यांनी उठवले असते. ही बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटनाच आहे की आपण मोकळ्यापणाने श्वास घेऊ शकतो. तर दलाई लामा यांनी जर प्रतिक्रांतीवाद्यांचा, ब्राह्मण लोकांचा विरोध केला तर ते यांना या देशामध्ये राहू देणार नाहीत, त्यांची हकालपट्टी या देशातून करतील. तर सांगा मित्रांनो की लाखो तिबेटियन लोक हे कुठे जातील? जर दलाई लामा यांनी त्यांच्या मंदिरामध्ये, बुद्धिस्ट मॉनेस्ट्रीमध्ये जर बुद्धांची विटंबना केली असती, तिथे शंकराची पूजा केली असती, रामाची पूजा केली असती, किंवा त्यांनी बांधलेल्या बौद्ध मॉनेस्ट्रीमध्ये बुद्धांच्या मूर्तीसमोर एखाद्या देवी देवतेंची मूर्ती ठेवली असती, तर आपण म्हणू शकलो असतो की खरोखर दलाई लामा हे बौद्ध धर्माचे विरोधक आहेत, बौद्ध धर्माची विटंबना करत आहेत, तथागत बुद्धांच्या धर्माच्या विरोधात वागत आहेत. परंतु त्यांनी तसे काहीही केले नाही. उलट आपण त्यांचा जर अभ्यास केला तर बौद्ध धर्माच्या प्रसार प्रसारासाठी झटणारे ते महान विद्वान आहेत. आणि त्यांच्यासारखे नेतृत्व जर आपल्याला मिळाले असते तर बाबासाहेबांची धम्मक्रांती केव्हाच यशस्वी झाली असती. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, दलाई लामा हे शरणार्थी आहेत आणि त्यामुळेच प्रतिक्रांतीवादी लोक ते जे सांगतील ते त्यांना करणे भाग आहे. तरी देखील दलाई लामा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट देतात. आंबेडकरवादी बौद्धांनी एखादे कार्यक्रम आयोजन केले तर त्या कार्यक्रमाला उपस्थित लावतात. औरंगाबादला देखील ते आले होते, छत्रपती संभाजीनगरला आले होते, नागपूरला आले होते आणि बाबासाहेब आंबेडकर यांना देखील ते मानतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. मित्रांनो, Vilas kharat यांनी जे ज्ञापन तयार केले आहे त्या ज्ञापनमध्ये, हे ज्ञापन आपल्याला राष्ट्रपतीला द्यायचे आहे, त्या ज्ञापनमध्ये ते लिहितात, विषय महाबोधी महाविहार पूर्ण रूप से बौद्धों के हाथ सौंपने के संदर्भ में महोदय, पिछले बारह फरवरी से बोधगया टेम्पल के पास देश भर के विभिन्न बौद्ध संगठनों द्वारा बोधगया महाविहार पूर्णतः बौद्धों के हवाले करने के लिए आंदोलन पर है. Mahabodhi Mahavihar Temple Act nineteen forty nine में पांच सदस्य गैर बौद्ध रखना यह बौद्ध धर्म का खुले तौर पर अपमान है और खास तौर शैववादी महंत ब्राह्मण का समिति पर रखना यह बौद्ध धर्म का अपमान ही है, क्योंकि आदि शंकराचार्य द्वारा बौद्ध धर्म के खिलाफ हिंसा अभियान चलाया गया था. उन्हीं ब्राह्मणों का महाबोधि पर कब्जा करना यह न्याय है. जिस महंत के कोठी में सैकड़ों बुद्ध मूर्तियां पड़ी है, सैकड़ों बौद्ध राजाओं के अभिलेख पड़े हैं, यह अपने आप हुआ है क्या? चौ चौथी सदी आए फाहियान और सातवीं सदी में आए ह्वेन सांग के सफरनामे में से पता चलता है कि बोध गया मंदिर में कहीं पर भी शिव मंदिर नहीं था. बी टी एम सी के गैर बौद्ध खासकर महंत ब्राह्मण अपने ब्राह्मण कर्मचारियों द्वारा बुद्ध के पांच प्रतिमाओं को पांडव कहकर प्रचार में आ रा, ला रहे हैं और पवित्र महाबोधि महाविहार के बारे में एक कमरे में शिवलिंग को स्थापित कर इस अंतर्राष्ट्रीय धरोहर को हड़पना चाहते हैं. बोध गया है केवल बिहार या भारत का ही गौरव नहीं है, बल्कि विश्व का गौरव है. बोध गया विश्व धरोहर है. इस पवित्र स्थल पर मनुवादियों द्वारा कब्जा किया जा रहा है. इसकी वजह से Mahabodhi Mahavihar Temple Act nineteen forty nine ये है. बिहार राज्य के राज्यपाल आर्लेकर ने भी बोध गया आकर बोध गया शिवालय कहकर महंत ब्राह्मणों के कब्जों को मान्यता दी है. इसलिए राज्यपाल पद पर आसीन व्यक्ति को यह शोभा नहीं देता, उन पर भी कठोर कार्रवाई की जानी चाहिए. इसलिए हमारी मुख्य प्रमुख दो मांगे हैं. पहली मांग है Mahabodhi Mahavihar Temple Act nineteen forty nine तुरंत प्रभाव से रद्द कर नए सिरे से कानून बनाकर यह पवित्र बौद्ध स्थल भारत के बौद्धों के हवाले करना चाहिए. दूसरी मांग है महंत ब्राह्मण की कोठी यह सम्राट अशोक के राजमहल पर बनाई गई है. इसके ऐतिहासिक प्रमाण फ्रांसिस बुकानन के दस्तावेजों से प्रमाणित होता है. इस स्थल का उत्खनन कर उसे राष्ट्रीय धरोहर घोषित किया जाए. सम्राट अशोक से ही भारत की वास्तविक पहचान है और महंत के कोठी में जो शाक्यमुनि तथागत बुद्ध की सैकड़ों मूर्तियां तथा शिलालेख है, उन्हें तुरंत बोध गया स्थित संग्रहालय स्थलांतरित किया जाए. चरणबद्ध आंदोलन: एक, ज्ञापन आंदोलन अट्ठाईस फरवरी दो हज़ार पच्चीस, दो, धरना आंदोलन छह मार्च दो हज़ार पच्चीस, तीन, रैली प्रदर्शन बारह मार्च दो हज़ार पच्चीस और चार और आखिर में बोध गया में लाखों की विशाल महारैली भी होगी. यदि सरकार ने हमारी मांगे मान्य नहीं की गई तो इसके विरोध उग्र आंदोलन पूरे देश भर में होगा. लॉ एंड ऑर्डर की समस्याएं निर्माण हुई तो उस, इसके लिए सरकार खुद इसके लिए जिम्मेदार होगी. महाबोधि महाविहार को विधर्मियों से आज़ाद कराने के लिए तथा महाबोधि महाविहार बौद्धों के हवाले करने के लिए आने वाले समय में देशव्यापी जेल भरो आंदोलन भी करेंगे. आपके विश्वासी हस्ताक्षर. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ज्ञापन Vilas kharat यांनी प्रत्येकांना द्यायला सांगितलेले आहे. हे ज्ञापन अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपतींना एकाच वेळी द्यायचे आहे. जगभरातील बौद्ध लोक या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. जगभरातील बौद्धांनी ऑनलाईन पिटिशन साईन केलेले आहे. संयुक्त राष्ट्रसंघात देखील हा मुद्दा आता जाणार आहे. संयुक्त राष्ट्रसंघ देखील आपल्या पाठीशी उभे आहे. अमेरिका, जपान, चीन, थायलंड, व्हिएतनाम या देशातील असंख्य बौद्ध बांधव यांनी संयुक्त राष्ट्रसंघामध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला असून हे सर्वस्वी बौद्ध बांधव आता बुद्धगयाकडे येणार आहेत. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून महाबोधी महाविहारचे लेटेस्ट अपडेट आपण तुम्हाला देतच राहणार आहोत. आम्ही देखील आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून ज्या आंतरराष्ट्रीय बौद्ध संघटना आहेत, बुद्धिस्ट फेलोशिप ऑर्गनायझेशन असो किंवा बुद्धिस्ट ग्लोबल ऑर्गनायझेशन असो, यांना व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून ईमेलच्याद्वारे आम्ही याची व्हिडिओच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यांनी देखील आमचे आभार मानलेले असून या लढ्याला पाठिंबा दिलेला आहे आणि ते देखील लवकरच या लढ्यामध्ये सहभाग घेणार आहेत. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, Dr Babasaheb Ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. बुद्धाय जय भीम, जय सम्राट अशोक.